Pimpalgaon शहरातील युवा नेते सतीश मोरे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात रविवारी पिंपळगाव बसवंत येथील शगुन मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. निफाडचे आमदार दिलीपराव बनकर आणि भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश बाबा पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते सतीश मोरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं मोरे यांना अन्नू मोरे, गणेश बनकर, गफार शेख, संदीप जगताप, बापूसाहेब पाटील, राजेश पाटील, सुरेशदादा खोडे, किरण लबडे, निलेश पाटील आदींनी मनोगत व्यक्त करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आमदार बनकर म्हणाले, आयुष्यात संघर्ष केल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. यामुळे सतीश मोरे यांनी नेहमी संघर्ष केला असून त्यांची राहिलेली स्वप्न नक्कीच पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त केला. प्राध्यापक संदीप जगताप यांनी आजकाल राजकारणामध्ये खूप मोठा गढूळपणा आलेला आहे. यामुळे या गढूळपणाला दूर करण्यासाठी स्वच्छ चारित्र्य असणाऱ्या सतीश मोरे यांसारख्या माणसाची गरज असून ते भविष्यात नक्कीच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असं मत व्यक्त केलं. यावेळी निलेश पाटील म्हणाले की सतीश मोरे पिंपळगाव नगरीचे पहिले नगराध्यक्ष राहतील आणि सर्व महायुती पूर्ण ताकदीनं त्यांच्या मागे उभी राहील. यावेळी आयुष्मान भारत कार्डचं वाटपही करण्यात आलं. तर ऑनलाईन पद्धतीनं घेतलेल्या स्पर्धेच्या तीन विजेत्यांना बक्षीस वितरणही करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर लक्ष्मण निकम, वैकुंठ पाटील, बाळासाहेब बनकर, रवींद्र मोरे, मविप्रचे विश्वास मोरे, संजय मोरे, नारायण पोटे, बाळा मोरे, गुड्डू सय्यद, विनोद शिंदे, अल्पेश पारख, दीपक आहिरे, दीक्षितचे डॉक्टर चौधरी आदींसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरोखर माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक सुखदुःख येत असतात, यश अपयश येत असतं आणि बऱ्याच वक्त्यांनी सतीश भाऊबद्दल या ठिकाणी बोललं गेलं. कारण संघर्ष हा माणसाच्या जीवनामध्येच त्या ठिकाणी लिहिलेला असतो आणि संघर्षामधूनच माणूस त्या ठिकाणी मोठा होत असतो. आपल्याला वारसा निश्चित या घरामध्ये आहे. स्वर्गीय राजू अण्णांनी सुद्धा समाज राजकारण करत असताना आम्ही त्या ठिकाणी बरोबर काम केलं. त्यानंतरच्या काळात संजू दादा असतील, त्यांनी त्या ठिकाणी राजकारणामध्ये पाऊल टाकलं आणि त्यानंतर राजू अण्णा असतानाच सतीश भाऊची सुद्धा एंट्री समाजकारणात राजकारणात या ठिकाणी झाली. राजकारणापेक्षा पण समाजकारण हे अतिशय महत्त्वाचं असतं. लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, त्या सोडवणं, त्यांना मदतीचा हात देणं हेच खरं त्या कार्यकर्त्याची ती नेत्याची गरज त्या ठिकाणी असते. या ठिकाणी बोलत असताना सर्व सांगत असताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राजकारणात अनेक माणसं येतात, परंतु ते आल्यानंतर जर व्यसनाधीन झाला तर त्याचं कुटुंब त्या ठिकाणी बरबाद होतं. परंतु सतीश भाऊच्या बाबतीत जे बनकर परिवारांनी, जे आमच्या कुटुंबाने या ठिकाणी आजपर्यंत पथ्य पाळलं, तेच निश्चित सतीश भाऊंनी त्या ठिकाणी कुटुंबामध्ये पाळलं. आणि सत्ता येते आणि सत्ता जाते, परंतु जो माणूस जमिनीवर पाय ठेवून त्या ठिकाणी चालतो, जनतेच्या अडीअडचणी सोडवतो, तो खरा कार्यकर्ता असतो, तो खरा मित्र असतो. आणि या ठिकाणी बोलत असताना बऱ्याच वक्त्यांनी त्या ठिकाणी गणेश असेल, गफ्फारभाई असेल, बापू पाटील असेल, राजेश पाटील असेल, निलेश पाटील, सुरेश दादांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना अनेक त्यांना अजून या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं होतं, पण विश्वास बापूंनीच त्या ठिकाणी सांगितलं का आम्ही मोरे परिवार त्या ठिकाणी कोणी बोलणार नाही, म्हणून त्या ठिकाणी भाषणं कमी झाली. निश्चित बाबा एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला तरुण सहकारी सतीच्या रूपाने खूप लहान वयामध्ये या तरुणांना बरोबर घेऊन जाण्याचं काम, मित्र परिवार जमवण्याचं काम सतीशने त्या ठिकाणी केलं. मी सातत्याने बाळू नाना, सुरेश दादा आमची चर्चा त्या ठिकाणी होत राहायची का आपण तर समाजकारण राजकारण करत असताना त्या गावाच्या राजकारणात समाजकारणात आम्ही त्या ठिकाणी काम करतो, पण एक सतीश सारखा कार्यकर्ता तळागाळातल्या कार्यकर्त्याला, तळागाळातल्या मित्रपरिवाराला, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम निश्चित सतीशने त्या ठिकाणी केलं. आणि असा हा एक उमदा कार्यकर्ता प्रत्येक ठिकाणी ज्या टायमाला निलेश पाटील बोलत होते, बापू पाटील असे, बापू पाटील आपण आज पिंपळगाव म्हणून या ठिकाणी काम करत असताना गट म्हणून आपण त्या ठिकाणी बरोबर काम केलं. सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम निश्चित मोरे परिवार असेल, बनकर परिवार असेल, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं. जे जे बरोबर येतील त्यांना आपण बरोबर घेऊन त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. ज्या ज्या इच्छा मनामध्ये आपल्या असतील त्या निश्चित पूर्ण करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी परमेश्वर त्या ठिकाणी निश्चित करत असतो. आणि ज्या ठिकाणी सांगण्यात आलं तर पंढरपूरच्या वारीला गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही पण त्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी निश्चित सतीश अरुण पाटील या ठिकाणी नाही, पण ते पण त्या ठिकाणी वारीला येतात. कारण देवाची वारी संतांची वारू, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, या उक्तीप्रमाणे त्या संतांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी असणं अतिशय गरजेचं असतं. तीच गोष्ट या प्रदीपभाई, तीच गोष्ट निश्चित सतीशने त्या ठिकाणी हेरली. आणि प्रत्येक माणूस त्याच्या आयुष्यामध्ये काम करत असताना सर्व मित्रपरिवाराला बरोबर घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. राजकारणाचं बाळकडू सुद्धा घरातूनच सतीशला त्या ठिकाणी मिळालं. आणि निश्चित आईवडिलांचे आशीर्वाद असतील, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद असतील, तरुणांचं सहकार्य असेल, आपण सर्वांनी ज्या ज्या निवडणुका येत असतील, अनेक निवडणुका येतात आणि जातात, म्हणून मी सांगितले यश अपयश त्या ठिकाणी येत असतं, परंतु यशाने कधीच हुरळून जायचं नाही आणि अपयशाने कधी खचून त्या ठिकाणी जायचं नाही. ही गोष्ट मनामध्ये आपण बाळगली, आपल्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा असतील त्या निश्चित भविष्यामध्ये पूर्ण झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, हे सुद्धा आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि त्या ठिकाणी सातत्य ही अतिशय
कार्यक्रमाच्या साठी या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय आदरणीय काका आणि उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, संघर्ष योद्धा सतीश भाऊ मोरे, सर्वात प्रथम हे नाव संघर्ष योद्धा हे नाव ज्यांनी कोणी सुचवलं असेल त्या व्यक्तीला सर्वप्रथम मी या ठिकाणी सल्यूट करतो. खरंच अतिशय संघर्षमय असा प्रवास सतीश भाऊंचा राहिला आहे, परंतु संघर्ष योद्धा सतीश भाऊ मोरे हे नाव फार काळ राहणार नाही. थोड्याच दिवसामध्ये पिंपळगाव बसवंत नगरीचे पहिले नगराध्यक्ष सतीश भाऊ मोरे असा या ठिकाणी भविष्यात उल्लेख असेल. सतीश भाऊ इथून माग क्रिकेटच्या भाषेत सांगतो, तीनशे रनाचा पाठलाग करताना कुठेतरी दोनशे नव्वद रन आपले होत होते, दहा रन तुम्हाला कमी पडत होते. ते दहा रन पूर्ण करण्यासाठी आता तुमच्या सोबत शिवसेनेची संपूर्ण टीम आलेली आहे. तुम्हाला दहा नाही आणखी शंभर रन करून देऊ. तुमच्या भावी राजकीय वाटचालीसाठी या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलण्याजोगं काही नाही, परंतु वडीलकीच्या नात्याने मी इथं सतीशला आशीर्वाद देण्याकरता उभी आहे. सतीशचं राजकीय आयुष्य जे काही आहे ते मी गेली कित्येक दिवस जवळून पाहतो. प्रत्येक जण मला म्हणत होता की माझी सतीशची ओळख अमक्या ठिकाणी झाली, या दिवसापासून आम्ही एकमेकांना ओळखतोय. मी विचार केला तर मी सतीशला कधीपासून ओळखतो? अरे नाही ना, जन्मापासूनच मी ओळखतो, कारण आमच्या दोघांचं रक्तच एक आहे. आम्हाला दोघांनी एकमेकाला ओळखायची गरज काय? आम्ही जे आहोत ते दोघं जण एकत्र आहोत, एकत्र काम करू. सतीश, तू आमच्या बरोबर राष्ट्रीय विचारधारेत एकत्र काम करतो, परंतु त्याचबरोबर राजकारणामध्ये काही गोष्टी या ऍडजस्ट कराव्या लागतात. त्या हिशोबाने आपल्याला आता युतीचं काम करावं लागेल आणि महायुती बरोबर राहावं लागेल. मी परत एकदा माझ्या वतीनं इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींच्या वतीनं तुला खूप खूप आशीर्वाद देतो आणि तुझं पुढील भावी आयुष्य उज्ज्वल होवो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. जय हिंद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.